नमस्कार, मी Archana patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला असं वाटतंय की आपलं नाव या पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये असावं. यासाठी सगळ्यांची कागदपत्र जमा करण्यापासून ते ऑनलाईन फॉर्म भरण्यापर्यंतची धडपड सुरू आहे. आणि याच्यामध्ये जे काही ॲप आहे तर त्या ॲपवरती खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून 12 जुलै 2024ला शासनानं सुधारित GR याच्यासाठी प्रसिद्ध केला. तर या GRनुसार आता आपल्याला कुठली धावपळ करायची काही आवश्यकता नाही. माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची यादी पाहायला आता कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तर आपल्या सर्व महिलांसाठी खुशखबर आहे की ही यादी आपल्याला आपल्या गावात आपल्या ग्रामपंचायतमध्येच पाहायला मिळणार आहे. गाव पातळीवरती शासनाने ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक आणि अन्य जे काही ग्रामपंचायतचे ग्रामस्तरीय कर्मचारी आहेत तर त्यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि या समितीला गावामध्ये आपण या सगळ्या योजनेसाठीचे जे काही अर्ज आहेत तर ते भरून घेण्यासाठी शिबिर आयोजित करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीनेही लाभार्थ्यांची नोंदणी करून घेण्यात येईल. पात्र लाभार्थ्यांची यादी ही प्रत्येक शनिवारी आपल्या ग्रामपंचायतमध्ये प्रसिद्ध केली जाईल. गरज वाटली तर ती गाव चावडीवर त्याचं वाचन करण्यात येईल. त्याची एक जी काही प्रिंट आहे तर ती ग्रामपंचायतमध्ये लावण्यात येईल आणि त्याचबरोबर अंगणवाडीमध्ये देखील या यादीची प्रिंट लावण्यात येईल. शिवाय याच्यावर जर काही हरकती असतील तर त्या देखील तिथं निवारण करण्यात येतील. त्यामुळं आता पात्र यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे शोधण्यासाठी कुठेही जायची गडबड करू नका. तर या ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांची यादी ही प्रत्येक शनिवारी आणि जर गरज वाटली तर गाव चावडीवर देखील त्याचं वाचन करण्यात येईल. तसंच ही जी काही यादी आहे तर ती ग्रामपंचायतमध्ये व आपल्या अंगणवाडी केंद्रावरती आपल्याला पाहायला मिळेल. आणि ही जी काही प्रसिद्ध झालेली यादी आहे त्याच्यावर जर काही कोणाला हरकती असतील तर त्या हरकतींचंसुद्धा निराकरण या ग्रामस्तरीय समितीनं करण्याचं आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला पात्र लाभार्थ्यांची यादी पाहण्यासाठी कुठेही जाण्याची गरज नाही, कुठेही धडपड करण्याची गरज नाही. पात्र लाभार्थ्यांची यादी ही आपल्याला आपल्या ग्रामपंचायतीमध्ये, आपल्या अंगणवाडीच्या इमारतीमध्ये पाहायला मिळेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.